उद्योग भवनाच्या मागील बाजूस असलेल्या रेल्वे रुळावर एका व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना घडली. या घटनेत अंकुश पांडुरंग सवने, राहणार संजयनगर, सांगली हा व्यक्ती गंभीर जखमी झाला असून रेल्वे गेल्याने त्याच्या एका पायाला गंभीर दुखापत झाली. घटना लक्षात येताच special rescue force S R F, special rescue force R P F, G R P, लोहमार्ग पोलीस मिरज घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. परिस्थिती अत्यंत धोकादायक असतानाही स्पेशल रेस्क्यू फोर्सने वेगाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवून जखमी व्यक्तीला सुरक्षितपणे रुळावरून बाहेर काढले. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, अनिल बसरगड्डी, आसिफ मकानदार, लोहमार्ग पोलीस मिरज तपास मिरज तपास अंमलदार श्री सूर्यकांत कांबळे व आर आर भोसले, आर पी एफचे A S I Durvijay Kumar, Kuldeep Patil व स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या दक्षतेमुळे एकाचा जीव वाचण्यात यश मिळाले.